नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग दोन वरती आणि दोन मधला सराव संच एक पॉईंट दोन मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट एक वरती चर्चा केली, आज आपण एक पॉईंट दोन बघतोय. या अगोदर एक पॉईंट एक वर चर्चा केलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर गणित भाग एकचं पहिलं प्रकरण ज्याचं नाव आहे संच, त्यावर सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेले आहे, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आपला यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो सरळ आपण आपल्या गणिताकडे. पहिलं गणित एकदम जबरदस्त आहे, स्वस्त मस्त जबरदस्त. बघा काय दिलंय, खालील सारणीत संख्या रेषेवरील बिंदूंचे निर्देशक दिले आहेत, त्यावरून पुढील रेषाखंड एकरूप आहेत का ते ठरवा. चला पहिला बिंदू, पहिला पॉइंट घेऊ आपण, एक एक मुद्द्यावरती आपण जाऊयात. पहिला जो आहे, हे जे दोन रेषाखंड एकरूप आहेत का, पहिला प्रश्न आपण सोडूयात सुरुवातीला, मग दुसरा सोडू, मग तिसरा सोडू, हा असं आपण पुढे पुढे जाऊयात. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, पहिला प्रश्न रेख डीई, मग आपण डिस्टन्स ऑफ डीई काढू बरं का, डीई. आता डिस्टन्स ऑफ डीई किती आहे बघा, डी इथं आणि ई इथं, डी चे निर्देशक वजा सात, ई चे निर्देशक नऊ. आपण दोन बिंदूंमधलं अंतर काढताना इथं आपण काय करू, दोन पॉईंट मधलं अंतर काढू, डिस्टन्स काढू. जर डिस्टन्स एकरूप इक्वल आले, एकरूप आले तर दोघं जण एकरूप आहेत, नाही तर नाही बाबा. ओके, मग पहिलं डीई काढू. आता डीई काढताना काय करायचं, अंतर काढताना आपण सराव संच एक पॉईंट एक मध्ये बघितलंय, अंतर काढताना मोठ्या नंबर मधून छोटा नंबर वजा करावा लागतो. काय करावा लागतो, मोठ्या नंबर मधून छोटा नंबर वजा करावा लागतो, मोठ्या भावातून छोटा भावा वजा भाव वजा करावा लागतो. बडे मिया में से छोटे मिया को मायनस करना पडता है. ओके, तर पहिलं मोठं डिस्टन्स बघा नऊ आणि वजा सात, दोघांमधला मोठा नंबर कोण, नऊ, मग लिहायचं नऊ वजा लहान नंबर कोण, वजा सात झालं. मग पुढे बरोबर नऊ वजा वजा अधिक सात, नऊ आणि सात सोळा. ओके, याला द्या नंबर एक. दुसरा मुद्दा डिस्टन्स ऑफ डीई झाला तर ए बी बघू, डिस्टन्स ऑफ ए बी बरोबर, आता ए आणि बी मधलं अंतर काढताना हा ए इथं हा बी इथं, कोण मोठा, हा वजा तीन मोठा का पाच मोठा, पाच मोठा. पाचातून वजा करा कोणाला, छोटा नंबर वजा तीन आहे, वजा तीन. बघा पाच वजा वजा अधिक तीन, पाच अधिक तीन आठ, याला म्हणा नंबर दोन. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून आपल्या लक्षात येतं डीई आणि ए बी सारखं आहे का नाहीये, वर सोळा खाली आठ आहे, समान आहे का नाहीये, म्हणून आपण म्हणायचं या दोघांमधून रेख डीई D E is not equal to रेख ए बी. डी ई आणि ए बी एकरूप आहेत का? नाही बाबा, हे तर एकरूप नाहीये. झाला हा पहिला मुद्दा. ओके, आता मी हे रफ करतो. पहिला तर एकरूप नाही. आता आपण काय करू, दुसऱ्या मुद्द्याकडे वळूयात. रेख बी सी आणि ए डी चा विचार करू. ठीक आहे, आता हे रफ करू. आता बी सी आणि ए डी चा विचार करू. चला पुढचा विषय बी सी आणि ए डी चा. चला इथून आपण जरा चर्चेला सुरुवात करू. दोन्ही गणित एका सोबत आपण बसवण्याचा प्रयत्न करू. बी सी आणि ए डी बघा, डिस्टन्स ऑफ बी सी काढा. बी सी बघा, बी इथं पाच आणि सी किती दोन. मोठ्या नंबर मधून छोटा नंबर वजा केला, पाचातून दोन गेले तीन. दुसरं आहे distance of A D, A D, A कुठं हिथं, डी कुठं हिथं. मोठा नंबर काय बाबा नऊ वजा लहान नंबर काय बाबा वजा तीन, बरं नऊ वजा वजा अधिक तीन, नऊ अधिक तीन बारा. याला नंबर द्या एक आणि याला नंबर द्या दोन. मग आता मला सांगा एक व दोन वरून, एक व दोन वरून विधान एक व दोन वरून सारखे आहेत का? इथं तीन आणि इथं बारा आलंय, म्हणजे हे दोन रेख सारखे आहेत का? नाही. म्हणून इथं लिहायचं रेख विधान एक व दोन वरून रेख हा ए डी सांगितलं होतं ना, मी चुकून ए ई लिहिलं बरं का, ए डी सांगितलं होतं. इथं माझ्याकडून काय एक गोष्ट राहिलेली आहे, मी ए डी बरं का ए ई घेतलं चुकून, ए डी, ए चे निर्देशक वजा तीन आणि वजा डी चे निर्देशक वजा सात आहेत बरं का. बघा या ठिकाणी वजा तीन आपल्या जाग्यावर, वजा वजा अधिक सात. आता वजा अधिक काय झाली वजा बाकी, म्हणून आपल्याकडं D E rest sorry length of distance of A D किती आलं बाबा, वजा अधिक वजा बाकी, सातातून तीन गेले चार, याला म्हणा दोन. हम्म आता हे दोन्ही सुद्धा या ठिकाणी सारखे आहेत का? बी सी आहे तीन, ए डी आहे चार. मग इथं लिहायचं विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्या लक्षात येतंय की रेख या दोघी जणी एकरूप आहेत का? बी सी आणि ए डी एकरूप आहेत का? नाहीये, कारण दोघांची उत्तर वेगळी आहे. बी सी रेख B C is not equal to रेख ए डी. ओके, रेख ए डी झालं. आता पुढचा घ्या तिसरा पॉइंट, तिसरा क्वेश्चन. तिसऱ्यामध्ये काय बाबा बीई आणि ए डी आहे. बघा आता पहिलं B E, distance of B E बरोबर, डिस्टन्स ऑफ बीई किती आहे, इथं बी आहे इथं ई आहे. मोठा नंबर नऊ, छोटा नंबर पाच, नऊ वजा पाच बरोबर चार, याला द्या नंबर एक. झालं. दुसरा distance of A D, distance of A D किती इथं काढला आपण चार, डिस्टन्स ऑफ ए डी किती येतं आपल्याकडे चारच येत आहे. मग इथं हे कॅल्क्युलेशन करा, वजा तीन वजा वजा सात बरोबर उत्तर तुमच्याकडे चार येईल, याला नंबर द्या दोन बरोबर. मग आता इथं लिहा विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला काय मिळतंय की बाबा रेख बीई बरोबर रेख एडी, बीई आणि एडी या दोन्ही रेषा कशा सारख्या आहेत. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवता येऊ शकतो. जास्त काय टेन्शन नाही घ्यायचं, फक्त दोन दोन बिंदूंमधलं अंतर काढायचं, डिस्टन्स काढायचं. एकदा अंतर काढलं की तुमचं उत्तर आलं. तर एकदम सिंपल आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा, दुसरा तिसरा चौथा खूप सोपे आहेत बघा. हा प्रश्न काय दिलाय, यम हा ए बी चा मध्यबिंदू आहे. आता मध्यबिंदूच्या संदर्भात पहिल्या काही गोष्टी समजून घेऊया बघा. आता समजा इथं ए बी आहे आणि ए बी चा डी हा मध्यबिंदू आहे. तर मध्यबिंदू काय करतो, दोन एकरूप भाग करतो. समजा ए बी जर का दहा असेल तर ए डी पाच होतो आणि बी डी पाच होतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, ए डी बरोबर काय असतो, एक छेद दोन ए बी. या ठिकाणी ए डी जो आहे तो ए बीच्या अर्धा असतो. त्याचबरोबर बी डी पण काय असतो, एक छेद दोन ए बी असतो, बरोबर. म्हणजे ए डी ए बीच्या अर्धा, बी डी पण ए बीच्या अर्धा. आणि त्याचबरोबर तुम्ही ए बी जर म्हटलं तर ए बी बरोबर दोन ए डी असतं, किंवा ए बी बरोबर आपल्याला म्हणता येऊ शकतं दोन बी डी म्हणू शकतो, बरोबर ना. हा जो ए बी आहे तो ए डीच्या दुप्पट आहे असं म्हणता येतं. त्याचबरोबर हा जो ए बी आहे तो बी डीच्या पण दुप्पट आहे असं म्हणता येतं. तर अशा प्रकारे या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर की बाबा एखादा जर का मध्यबिंदू असेल तर काय होतं, मध्यबिंदू काय करतो, दोन समान भाग करतो कुठल्याही एखाद्या रेषाखंडाचे. आता इथं जर आपण बघितलं, इथं काय सांगितलं, यम हा ए बीचा मध्यबिंदू आहे. आता समजा आपल्याकडे यम आहे, ए बीचा काय बाबा मध्यबिंदू आहे, कोण आहे, एम आहे. आणि या ठिकाणी दिलंय ए बी बरोबर आपल्याला काय दिलंय, ए बी आपल्याला दिलेलं आहे या ठिकाणी आठ दिलंय, तर ए एम किती. बघा इथं आपण लिहू शकतो यम हा कोणाचा मध्यबिंदू आहे, हा ए बीचा मध्यबिंदू आहे असं लिहायचं, मध्यबिंदू आहे. चला मध्यबिंदू आहे. मग मध्यबिंदू असल्यामुळे काय होतं, आपल्याला काढायचं ए एम. ए एम बघा मगाशी म्हटलं ए एम जो आहे तो काय असला, आता ए बी जर का पूर्ण आठ आहे, मध्यबिंदूने दोन समान भाग केले, ए बी जर का आठ आहे तर ए एम किती झाला, चार झाला. फक्त लिहिताना लिहायचं ए एम बरोबर एक छेद दोन गुणिले ए बी बरोबर एक छेद दोन गुणिले ए बी किती आहे, ए बी आहे आठ. मग आता बे एक के बे, बे चोक आठ, म्हणजे ए एम बरोबर किती आलं, चार आलं. संपला विषय, एकदम सिंपल आहे. याचसारखा हा तिसरा प्रश्न आहे. याच्यामध्ये काय दिलंय बाबा, या ठिकाणी बघा इथं दिलाय पी हा सीडीचा, सीडीचा मध्यबिंदू आहे कोण, पी आहे, आणि त्याच्यामध्ये सीपी दोन पॉईंट पाच दिलंय, तर सीडी किती असणार आहे बघा. सीपी जर का दोन पॉईंट पाच आहे तर पीडी पण दोन पॉईंट पाच, आणि मग सीडी किती, अडीच अधिक अडीच किती झाले, पाच. संपला विषय. म्हणजे आपल्याला उत्तर पटकन तुम्ही सांगू शकताय, फक्त त्या उत्तराला आता शब्दांमध्ये मांडायचंय. तर शब्दांमध्ये कसं मांडायचं बघा, असं लिहायचं बाबा, काय करायचं, सीडीची लांबी काढायची, सीडी बरोबर सीडी काय असणार आहे, पहिले एक वाटलंच तर इथं लिहा, पी हा सीडीचा कोण आहे बाबा, चुलताय का नाही, मध्यबिंदू आहे.
मध्यबिंदू आहे. ओ मेरी प्यारी बिंदू, इथे हा आहे मध्यबिंदू. बघा पी आहे सी डीचा मध्यबिंदू, म्हणून सी डी बरोबर दोन गुणिले सी पी किंवा पी सी, पी सी म्हणा सी पी म्हणा सी पी, दोन गुणिले सी पी म्हणजे सी डी जो आहे तो या सी पीच्या काय असणार आहे, दुप्पट असणार आहे, डबल असणार आहे. मग दोन गुणिले सी पी काय बाबा दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाचच्या डबल किती पाच. हा अशा प्रकारे आपल्याला हे दोन प्रश्न सोडवता येतील. दोन्ही प्रश्नांमध्ये कन्सेप्ट एकच आहे, मध्यबिंदू. आणि मध्यबिंदू म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आलं असेल, तुमच्या लक्षात आले असेल नेमके काय कन्सेप्ट आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊयात. पुढचा मुद्दा बघा, पुढचा प्रश्न इथं सांगितलं ए बी बरोबर, बघा या ठिकाणी काही गोष्टी दिल्यात, ए बी पाच, बी पी दोन सेमी, ए पी तीन पॉईंट चार सेमी, तर या रेषाखंडांचा लहान मोठेपणा ठरवा. बघा आता ए बीचा विचार केला, ए बी बरोबर किती बाबा पाच सेमी, इथं लिहिताना लिहू शकतो आपण. ओके, बी पी बरोबर किती दोन सेमी बरोबर, आणि ए पी बरोबर किती तीन पॉईंट चार सेंटीमीटर, तीन पॉईंट चार सेमी. आता या दोघांचा जर विचार केला, ए बी ए बी आणि बी पी यांचा जर विचार केला, ए बी आणि बी पी दोघांमध्ये मोठा कोण आहे ए बी, कारण ए बी पाच आहे. आता ए बी आणि ए पी या दोघांमध्ये मोठा कोण आहे ए बी आणि ए पी मध्ये मोठा कोण आहे तीन पॉईंट चार, सॉरी ए बी आणि ए पी मध्ये मोठा कोण आहे ए बीच मोठा आहे, कारण ए पी तीन पॉईंट चार आणि ए बी ए बी मोठा आहे बरोबर. म्हणजे सगळ्यात मोठा कोण आहे ए बी आहे. या ठिकाणी जर विचार केला तर सगळ्यात मोठा कोण ए बी, ए बीचा नंबर लागेल. ओके, सगळ्यात मोठा आहे तो. आता ए बी नंतर कोणाचा नंबर लागू शकतो बघा, बी पी आणि ए पी यांच्यामध्ये मोठा कोण आहे बाबा ए पी आणि बी पी यांच्यामध्ये तुम जर तुम्ही विचार केला मोठा कोण आहे ए पी आणि बी पी. बघा ए पी आणि बी पी मध्ये मोठा कोण आहे बाबा ए पी मोठा आहे. ठीक आहे, मग आता याच्या ठिकाणी बघा दोन नंबरला कोण येणार A P, A B A B एक नंबरला, किंवा हे दोन नंबरला येणार आहे बाबा कोण बाबा तुमचा ए पी, आणि तीन नंबरला येणार तुमचा बी पी. अशा प्रकारे हा लहान मोठेपणा तुम्हाला दर्शवायचा आहे या चिन्हांच्या साहाय्याने. म्हणजे सगळ्यात मोठा ए बी येतो तो पाच आहे, पाच नंतर नंबर कोणाचा लागतो तीन पॉईंट चारचा ए पीचा, दोन नंबरला ए पी, आणि त्यानंतर कोण लागतो बाबा तीस तीन नंबरला राहिला तो बी पी. किंवा असं करा सगळ्यात मोठं पाच आहे, त्याच्यानंतर तीन पॉईंट चारचं अंतर आहे, त्याच्यानंतर दोनचं अंतर आहे. पाच मोठा आहे तीन पॉईंट पाच पेक्षा पाच तीन पॉईंट चार पेक्षा मोठा आहे आणि तीन पॉईंट चार दोन पेक्षा मोठा आहे. तीन पाच कोणाचं आहे बाबा लेंथ ए बीची, तो मोठा आहे. तीन पॉईंट चार कोणाची बाबा ए पीची, आणि दोन कोणाची बाबा बी पीची. म्हणजे असं पण तुम्ही सांगू शकता या पद्धतीने. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येऊ शकतो. थोडासा वेगळा प्रश्न आहे, समजून घ्या थोडंसं. ठीक आहे, आता पुढचा बघा पाचवा प्रश्न, पाचवा सहावा आणि ते काही पुढचे प्रश्न आहेत ते आपण बघूयात. बघा पाचव्या प्रश्नामध्ये काय दिलंय, खालील च्या आधारे आकृतीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. किरण आर पीच्या विरुद्ध किरणाचे नाव. बघा आर पी आहे असा इकडे गेलाय, त्याच्या विरुद्ध म्हणजे अपोजिट डायरेक्शन मध्ये कोण गेलाय आर एस आणि आर टी, म्हणजे दोन उत्तर येतील किरण आर एस व किरण आर टी अशी दोन किरण या ठिकाणी, किरण आर टी अशी दोन किरण तुम्हाला या ठिकाणी लिहू शकता तुम्ही, आर एस आणि आर टी झालं विरुद्ध किरणाचं नाव. त्याच्यानंतर किरण पी क्यू व आर पी यांचा छेद संच. बघा पी क्यू आणि आर पी यांचा छेद संच, छेद संच म्हणजे दोघांमध्ये येणारा असा कुठला किरण आहे की तो दोघांमध्ये येतो. बघा आर पी, आता या ठिकाणी बघा आर पीचा विचार केला, आर पी म्हणजे असा सरळ गेलाय आर पी. बघा आर पी किरण तुम्हाला दिसला बघा या ठिकाणी आर पीचा जर तुम्ही विचार केला तर आर पी असा पुढे गेलाय आणि या आर पी मध्ये पी क्यू इन्क्लूड झालाय, आर पी मध्ये पी क्यू आलेला आहे. ओके, आणि त्याचबरोबर पी क्यू मध्ये पण पी क्यू आलेला आहे, म्हणजे दोघांमध्ये आला पाहिजे, दोन्ही घरामध्ये तो बसला पाहिजे. तो पी क्यू दोघांमध्ये येतो, म्हणजे तो पी क्यू मध्ये पण येतो आणि आर क्यू मध्ये पण येतो. ओके, मग या ठिकाणी लिहायचं कुठला किरण, दोघांचा छेद संच काय झाला, किरण पी क्यू हा छेद संच आहे. त्यानंतर पी क्यू व क्यू आर यांचा संयोग संच, म्हणजे दोघांचा मिळून काय तयार होतो, पी क्यू आणि Q R, Q R P Q आणि क्यू आर दोघांचा मिळून काय तयार होणार आहे या ठिकाणी, दोघांचा संयोग संच मिळून काय होणार, पी क्यू आणि क्यू आर. रेख सांगितलंय तर रेख, किरण नाही, रेख पी क्यू ओके आणि रेख हा क्यू आर यांचा संयोग संच, दोन्ही मिळून जर बघितलं तर पी क्यू आणि क्यू आर यांचा संयोग संच तुम्हाला क्यू आर लिहिता आहे. ओके, कारण दोन्ही मिळून तुम्हाला एक क्यू आर तयार होऊ शकतो. इथं लिहायचं रेख क्यू आर तुम्ही या ठिकाणी लिहू शकता, रेख क्यू आर संयोग संच. त्याच्यानंतर रेख क्यू आर हा कोणकोणत्या किरणांचा उपसंच आहे. आता क्यू आर जो आहे तो कोणाचा उपसंच आहे, म्हणजे बघा क्यू आर मध्ये क्यू आर जो आहे तो कोणाकोणाच्या घरात येईल. बघा हा जो क्यू आर आहे ना तो क्यू एसच्या घरामध्ये सुद्धा येईल, क्यू आर जो आहे ना तो क्यू टीच्या घरामध्ये सुद्धा येईल. बघा ज्यावेळेस तुम्ही क्यू आर जो आहे, ज्यावेळेस तुम्ही क्यू एस किरण काढता त्यावेळेस तो क्यू एस किरणामध्ये क्यू आर इन्क्लूड होतो, त्याचबरोबर क्यू टी मध्ये सुद्धा क्यू आर इन्क्लूड होतो. म्हणून क्यू आर जो आहे तो क्यू एस आणि क्यू टी यांचा छेद संचय, यांचा उपसंचय तुम्ही लिहू शकता या ठिकाणी. रेख क्यू एस व रेख क्यू एस आणि रेख क्यू क्यू टी. आणि तुम्ही क्यू आर सुद्धा लिहू शकता, कारण प्रत्येक संच स्वतःचा उपसंच असतो. तर ह्या संकल्पना या तुम्हाला कधी कधी समजतील, ज्यावेळेस तुम्ही संचय हे प्रकरण जे आहे गणित भाग एकचं ते समजून घ्याल नीट, तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजतील. त्यामुळे संचय हे प्रकरण नीट तुम्ही समजून घ्या. पुढे बघा आर हा आरंभ बिंदू असलेले दोन विरुद्ध किरणांच्या जोड्या. आता आर पासून सुरू होणारे विरुद्ध किरण कुठले, एक आहे आर पी, एक आहे आर एस, बरोबर, दुसरा आहे आर क्यू आणि आर टी, ही विरुद्ध किरण, विरुद्ध किरणांच्या जोड्या. ओके, बघा आर हा आरंभ बिंदू असलेल्या विरुद्ध किरणांची जोडी. मग तुमच्याकडे काय लिहाल तुम्ही, किरण Kiran R P R S, R P व किरण आर एस व Kiran R S. Okay, R P R S किंवा आर क्यू आर टी लिहू शकता, असं पण चालेल. आता एस आरंभ बिंदू असलेले दोन किरण लिहा, म्हणजे एस पासून सुरू होणारे कुठलेही दोन किरण, मग एस आर लिहा, एस पी लिहा, एस क्यू लिहा, एस टी लिहा, एवढी चार चार तुम्हाला मिळतात. आपण एस आर लिहू, किरण एस आर, किरण एस आर सध्या लिहितो, चला एस आर आहे, दोन सांगितलं, एस आर आणि एस पी लिहा, किरण S P, Kiran S P, S R Kiran S P झालं, असं लिहू शकतो आपण. त्यानंतर किरण एस पी व एस टी यांचा छेदसंच, किरण एस पी आणि एस टी छेदसंच, या दोघांमध्ये कुठला घटक कॉमन आहे, तर या दोघांमध्ये एस हा बिंदू कॉमन आहे. आता इथं कुठला किरण कॉमन नाही, कारण एक गेला राईटला एक गेला लेफ्टला, विरुद्ध आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये बिंदू एस हा कॉमन आहे. मग इथं उत्तर येईल तुमचं बिंदू एस, बिंदू एस हा या दोघांचा छेद संच आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे पाचवा प्रश्न सोडू शकतो. आता आपण सहाव्या प्रश्नाकडे जाऊयात. सहावा प्रश्न खूप सोपा आहे मित्रांनो, एकदम सिंपल आहे सहावा प्रश्न. बघा सहावा जो प्रश्न आहे त्याच्यात काय दिलं बघा, खालील आकृती एक पॉईंट चौदाच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहा. आकृती दिले आणि आकृतीमध्ये काही बिंदूंचे निर्देशक दिलेत. बघा आता इथं आपल्याला शून्य नंतर एक येईल, दोन नंतर इथं तीन येईल, चार नंतर इथं पाच येईल, व्हीचा निर्देशक मिळाला. ए नंतर इथं वजा एक येईल, एलचा निर्देशक वजा दोन, यूचा निर्देशक इथं वजा पाच येईल, वजा दोन वजा तीन येईल, वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच असेल. ओके, आता बिंदू बी पासून समदूर असणारे बिंदू कुठले? आता बी पासून सारख्या अंतरावर असणारा बघा हा सी जो आहे ना तो दोन अंतरावरती आला आणि इथून हा दोन अंतरावर ए आला, दोन दोन अंतरावर ना. बघा बिंदू ए म्हणजे बिंदू कोणते, मग इथं तुम्ही सारख्या अंतरावरती बिंदू ए व सी हे दोन बिंदू आहेत ते सारख्या अंतरावरती आहेत बरं का, कारण ए आणि सी सारख्या अंतरावरती आहेत, बी पासून सारख्या अंतरावर. त्याचबरोबर बघा बी पासून हा पी बघा एक दोन तीन चार आणि बी पासून डी एक दो, बघा बी पासून डी एक दोन तीन चार, मग हे जे दोन बिंदू आहेत बी पासून बघा या ठिकाणी विचार विचार केला बघा बी पासून डी बघा एक दोन तीन चार अंतरावर आला आणि बी पासून इथं पी बघा एक दोन तीन चार अंतरावर आला बरं का. म्हणजे बी पासून बघा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे बिंदू पी आणि डी हे सुद्धा, आणि बिंदू पी व डी, बिंदू पी व डी हे दोघे सुद्धा ए पासून सारख्या अंतरावरती आहेत. आता पुढे बघा क्यू पासून समदूर असणाऱ्या बिंदूंची एक जोडी. आता क्यू पासून सारख्या अंतरावर बघा एल आहे आणि यू आहे, हे दोघं सारख्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर पी आहे आणि आर आहे, हे दोघे सुद्धा सारख्या अंतरावरती आहे. आपण यू व एल लिहू. चला बिंदू यू व बिंदू एल, बिंदू एल झाला विषय. तुम्ही आर आणि पी लिहिलं तरी एखाद्याने चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता इथे बघा, हा प्रश्न खूप सोपा आहे. याच्यामध्ये काय काय विचारलंय बाबा, हे सगळ्या बिंदूंचे अंतर काढा. Distance of U V, U व्हीचा अंतर, यू इथं आणि व्ही इथं, दोघांचे निर्देशक. आता हे अंतर कसं काढायचं आहे आपल्याला माहिती आहे. मोठा निर्देशक पाच आहे, छोटा वजा पाच आहे, मग मोठा पाच आहे, त्याच्यातून वजा करा, छोटा निर्देशक वजा पाच, मग काय झालं, पाच आपल्या जागेवर, वजा वजा अधिक पाच, आणि हे पाच आपल्या जागेवर, पाच आणि पाच दहा झाले. त्याचबरोबर distance of P C, P C, P सीचा जर विचार केला बघा, पी कुठे आहे इथं आहे, सी कुठे आहे इथं आहे. एकाचे निर्देशक वजा दोन, दुसऱ्याचे चार, मोठा नंबर कुठला चार, मग त्या मोठ्या नंबर चार मधून वजा करायचा आहे, लहान नंबर काय आहे वजा दोन आहे, चार वजा वजा दोन बरोबर चार, वजा वजा अधिक दोन, चार अधिक दोन सहा झालं. आता V B, distance of V B, V B, V कुठे आहे बाबा या ठिकाणी बघा इथं, आणि बी कुठे इथं. मोठा नंबर काय पाच, त्याच्यातून वजा करा, छोटा नंबर काय बाबा दोन, पाच वजा दोन किती तीन झालं. आणि चौथा जो पॉईंट आपल्याकडे काय बाबा, distance of U L, U L, U आणि एल, यू कुठं इथं, एल कुठं इथं, दोघांमध्ये मोठा वजा पाच का वजा तीन, वजा तीन मोठा, इथं लिहा वजा तीन आणि वजा छोटा नंबर वजा पाच, बरं का, मोठा नंबर वजा तीन लिहिलं, त्याच्यातून वजा केलं वजा पाचला, मग काय राहील इथं वजा तीन आपल्या जागेवर, वजा वजा अधिक पाच आणि वजा अधिक वजा बाकी, पाचातून तीन गेले दोन. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. ठीक आहे, तर हा सहावा प्रश्न सुद्धा आपला झालेला आहे. यस यस तर मित्रांनो अशा प्रकारे आपण काय करू शकतो, कुठलाही प्रश्न जो आहे तो सोडू शकतो सराव संच एक पॉईंट दोन मधला. तर सराव संच एक पॉईंट दोन झालेला आहे. यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट तीनला सुरुवात करू आणि एक पॉईंट तीनची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे चांगले अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.